अंगावर पडू नका.
सायलेंट, सायलेंट.
रोलिंग काय?
आराम. थोडं.
झालं का?
आरामशीर घ्या. रोल, रोल का?
हा साहेब.
साहेब, शुभेच्छा संदेश.
आज भारत देशामध्ये 79वा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशभरात उत्साहात आणि आनंदात साजरा होतोय. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी हर घर तिरंगा हा अभियान राबवण्यास विनंती केली होती आणि त्यामध्ये नांदेडकरांनी पण मोठ्या उत्साहात प्रत्येकाने आपल्या घरावर राष्ट्रीय ध्वज लावून जे आपले स्वातंत्र्य सैनिक, जे बॉर्डरवरचे आपले सैनिक, त्यांनी आपल्यासाठी जी बलिदान दिलं, त्यांना सगळ्यांना आज सलाम म्हणून त्या ध्वजाच्या माध्यमातून आपण सगळेजण इकडे आज आपल्या घरावर तिरंगा झेंडा लावून हे करतोय. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व भारत देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा उत्सव आपण सगळ्यांनी आनंदात साजरा करावा.
हिंदी, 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 हिंदी.
आज 79वां स्वतंत्र दिन सारे देश में मनाया जा रहा है. देश के पंतप्रधान आदरणीय नरेंद्र जी मोदी साहब के मार्गदर्शन पे हर घर पे तिरंगा ये उत्सव मनाया जा रहा है. इस हर घर पे तिरंगा का मकसद ये है कि जो जवान शहीद हुए, जो स्वतंत्र सैनिक जिन्होंने अपना बलिदान दिया, इन सभी को एक सलाम, उस माध्यम से ये हर घर पे आज तिरंगा लहराया जा रहा है. मैं सभी नांदेड़ वासियों का बहुत बहुत शुक्रगुजार हूं कि उन्होंने आज अपने घर पे ये तिरंगा लहराया. धन्यवाद.